वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्याने मोडनिंबकरांमधून संताप. गेल्या अनेक दिवसापासून महावितरणकडून वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे मोडनिंबमधील सामान्य नागरिक, व्यापारी, शेतकरी वैतागला असून महावितरणच्या या विस्कळीत सेवेमुळे संताप व्यक्त केला जात आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. या उन्हाळ्याच्या वाढत्या तापमानामुळे आणि उकाड्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. अशातच महावितरणकडून कमी दाबाने आणि वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने नागरिक जाम वैतागले आहेत. सध्या पहाटे सहा ते साडेसहाच्या दरम्यान वीज पुरवठा बंद होतो. त्यानंतर आठलाच वीज पुरवठा सुरू होतो. त्यानंतर सायंकाळी साडेपाचला पुन्हा लाईट जाते, ती साडेसहाच्या दरम्यान येते. त्यात ही विजेचा लपंडाव दिवसभर सुरूच असतो. दर अर्ध्या तासाला तासाला वीज पुरवठा खंडित होतो. काल रात्री तर तासभरात तब्बल सात ते आठ वेळा वीज पुरवठा खंडित झाला होता. आजही सायंकाळी वीज पुरवठा सुरू झाल्यानंतर अर्ध्या तासात तीन वेळा वीज खंडित झाली. वीज पुरवठ्यावर अवलंबून असलेल्या अनेक दुकानदारांना, व्यावसायिकांना, शीतपेय विक्रेत्यांना याचा आर्थिक फटका मोठ्या प्रमाणात गेल्या दोन महिन्यापासून बसत आहे. वीज पुरवठा खंडित होत असला तरी, सेवा सुरळीत नसली तरी देखील बिल मात्र न चुकता महिन्याच्या महिन्याला येत आहे. हे बिल भरण्यासाठी महावितरणकडून ग्राहकांना तगादा लावला जात आहे. सध्या रात्री अपरात्री दिवसा वीज पुरवठा खंडित होत असल्याने मोडनिंब शहराच्या पाणी पुरवठ्यावरही याचा परिणाम होत आहे. या वीज पुरवठा खंडित होण्याच्या त्रासाला मोडनिंबकर अक्षरशः वैतागले असून संताप व्यक्त होत असून वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास मोडनिंबकर महावितरणच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन करत रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.